आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. मोबाईलसह इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्री करणाऱ्या शोरूमच्या भिंतीला भगदाड पाडून शोरूममधील जवळपास 15 लाखांचे मोबाईल लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना कल्याण भिवंडी मार्गावरील असलेल्या कोनगावातील यश कलेक्शन नावाच्या शोरूममध्ये घडलंय. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्या टोळीविरोधात शोरूम मालकाच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. विशेष म्हणजे चोरीचा प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलिसांनी त्या फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. अमोल ताराचंद परदेशी यांचे कल्याण भिवंडी मार्गावर असलेल्या कोनगावातील साई रेसिडेन्सी इमारतीमध्ये यश कलेक्शन नावाचे विविध कंपनीचे मोबाईलसह इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्रीचे शोरूम आहे. त्यातच शोरूम मालक नेहमीप्रमाणे 27 जुलै रोजी रात्रीच्या सुमारास शोरूम बंद करून गेले होते. त्यानंतर 28 जुलै रोजीच्या पहाटेच्या सुमारास 4 ते 5 चोरट्यांनी शोरूमच्या लगतच पत्र्याचे कंपाऊंड असल्याने त्याचा आडोसा घेत शोरूमच्या भिंतीला भगदाड पाडून आत प्रवेश केला. विशेष म्हणजे कल्याण भिवंडी मार्गावर 24 तास रहदारी असताना चोरट्यांनी शोरूममधून जवळपास 15 लाखाच्या विविध कंपनीचे महागडे मोबाईल लंपास केले आहेत.
माझं नाव अमोल ताराचंद परदेशी. इकडे यश कलेक्शन म्हणून आमचं दुकान आहे. त्याच्यामध्ये परवा दिवशी पहाटे एक 2 ते 4च्या 2 ते 5च्या सुमारास चोरांनी घरफोडी केली. भिंत तोडून आतमध्ये आले. बराचसा म्हणजे मोबाईल, त्यांचे डेमोज, त्यानंतर टॅबलेट वगैरे आणि ॲक्सेसरीज अशा बऱ्याचशा वस्तू चोरी करून घेऊन गेले. त्यानंतर गल्ला फोडला, गल्ल्यातले काय पैसे होते ते काढले. असा बऱ्यापैकी माल गेलेला आहे. एकूण आता फायनल रिपोर्ट आहे, चालूच आहे अजून आमचा, तरी पण एक 15 लाखाच्या आसपास आहे आणि चालू आहे, पोलिसांचा तपास वगैरे चालू आहे. यापूर्वी पण एकदा 2018ला चोरी झालेली, तेव्हा पण आरोपींना त्यांनी पकडलेला. मला वाटतं 72 तासाच्या आतमध्ये आरोपी पकडलेला, पण त्यावेळेला मुद्देमाल काय भेटला नव्हता. मुद्देमाल त्यांनी कुठे लंपास केलेला. तर ह्यावेळेस पण पोलीस करतायत सपोर्ट बऱ्यापैकी, तर बघूयात पुढे काय होतं.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.